कुठेतरी कायदा कमी पडतोय का या सगळ्या गोष्टींमुळे?
नाही, असं वाटून घेण्याचं आणि समजून घेण्याचं काही कारण नाही आहे. कारण ही जी घटना आहे अतिशय निषेधार्ह आहे. निर्घृण अशी हत्या झालेली आहे आणि अशी घटना केवळ राक्षसी प्रवृत्ती असलेला माणूस करू शकतो. त्याच्यामुळे साधी घटनेला याचा रंग आपण देऊ नये. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत. मी स्वतः आज इथे पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्या घटनेची दखल आणि त्यांची पूर्ण माहिती घेतली. आजूबाजूच्या नागरिकांनी जे बघे होते किंवा ज्यांनी मोबाईलमध्ये जे असे व्हिडिओ क्लिप करत होते तर त्यांच्यावर कोणतरी जाऊन त्यांना अडवायला पाहिजे होतं. तर अशा प्रकारचा एक सक्षम सदृढ समाज आपल्याकडे निर्माण झाला पाहिजे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. परवाच्या दिवशी वसईत एक दुर्दैवी घटना घडली. अक्षरशः या घटनेनंतर कुठे ना कुठेतरी पोलिसांवरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले, परंतु याच्या मागची सत्यता काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न कोणी केलाच नाही. आपण एकंदरीत जर पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये तो आरोपी त्या तरुणीला मारतोय, तिकडे जमाव आहे, व्हिडिओ काढतात, परंतु त्या ठिकाणी त्या जमावानी जर त्या आरोपीला अडवला असता तर आरती आज आपल्यात असती. या सगळ्या गोष्टीचा विचार करणं काळाची गरज आहे. सध्या माझ्यासोबत पालघरचे खासदार आहेत, ते या ठिकाणी निरीक्षणासाठी आलेत, जाणून घेऊया. खासदार साहेब, खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे, कुठेतरी कायदा कमी पडतोय का या सगळ्या गोष्टींमुळे?
नाही, असं वाटून घेण्याचं आणि समजून घेण्याचं काही कारण नाही आहे. कारण ही जी घटना आहे अतिशय निषेधार्ह आहे. निर्घृण अशी हत्या झालेली आहे आणि अशी घटना केवळ राक्षसी प्रवृत्ती असलेला माणूस करू शकतो. त्याच्यामुळे साधी घटनेला याचा रंग आपण देऊ नये. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत. मी स्वतः आज इथे पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्या घटनेची दखल आणि त्यांची पूर्ण माहिती घेतली आणि पोलीस प्रशासन त्यांचं पूर्ण सक्षमपणे त्यांचं काम करत आहे. त्या घटनेचं दखल घेऊन योग्य ते कार्यवाही करत आहे. आणि घटना झाल्यानंतर लगेचच आपल्या राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्याची दखल घेतली आणि लागलीच त्यांनी पोलीस प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्यात. आणि पोलिसांचं सुद्धा म्हणणं आहे की आता तो आरोपी काही सुटणार नाही आणि त्यामुळे नागरिकांनी सुद्धा काही असं गैरसमज करून घेऊ नये. परंतु या घटनाच्या पुढे आपण जाऊन विचार केला पाहिजे की अशा प्रकारच्या घटना घडत असताना आपल्या नागरिकांचं सुद्धा एक कर्तव्य आहे. आजूबाजूच्या नागरिकांनी जे बघे होते किंवा ज्यांनी मोबाईलमध्ये जे असे व्हिडिओ क्लिप करत होते तर त्यांच्यावर कोणतरी जाऊन त्यांना अडवायला पाहिजे होतं. तर अशा प्रकारचा एक सक्षम सदृढ समाज आपल्याकडे निर्माण झाला पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या घटनेची दखल पोलीस प्रशासनाने योग्य ती घेतलेली आहे, योग्य ती कारवाई ते करत आहेत. जो आरोपी त्याला जास्तीत जास्त शिक्षा ही होणार आहेच, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु या निमित्ताने मी पोलीस स्टेशनला आज भेट दिली. पोलीस अधिकारी चांगल्या प्रकारे त्यांची कारवाई करतायत आणि आपण एकंदरीत आपलं वातावरण बघता हे सुद्धा चांगलं ठेवण्याची गरज आहे आणि अशा प्रकारच्या घटना जर घडत असतील तर याला आळा घालण्यासाठी आपण सुद्धा पुढे येऊन या समाजासाठी काहीतरी करून दाखवावं अशी सुद्धा आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
धन्यवाद. तर आपण पाहिलं तर अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. काल चित्राताई या ठिकाणी आल्या होत्या आणि आज पालघरचे जे खासदार आहेत आपले हेमंत विष्णू सावरा ते देखील आले, त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. परंतु विषय जो निर्माण होतोय तो या पोलीस ठाण्यातून, कारण याच ठिकाणी आरती यादव हिने तक्रार दाखल केली होती. परंतु आपण जर पाहिलं तर बाळासाहेब पवार हे जे पोलीस निरीक्षक आहेत इकडचे, त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. असं असताना कुठे चूक झाली या संशोधनाचा विषय आहे. आपण पोलिसांना दोष देतोय, परंतु सुज्ञ नागरिक म्हणून आपण त्या ठिकाणी काय केलं? ज्या वेळेला त्या ठिकाणी घटना घडत होती, एक तरुण एका तरुणीला मारत होता, आता तो आरोपी आहे, जमावाचं कर्तव्य होतं त्या ठिकाणी जर जमावाने विरोध केला असता तर आज आरती कुठे ना कुठेतरी आपल्या सोबत असते. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.